आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
रस्त्यात झाली चाळण, मोठे अपघात होण्याची शक्यता. सांगली जिल्हा, तालुका खानापूर. विट्यावरून तासगावला जाणाऱ्या हायवेवरून प्रवास करताना प्रवाशांना आपला जीव मुठीत घेऊन वाहन चालवावे लागते, कारण या रस्त्यांची चाळण झालेली आहे. कारवे गावाजवळ रस्त्यात खड्डे पडले आहेत. तसेच लिंब गावावरून पूल ओलांडल्यानंतर पूर्णपणे आडव्या रस्त्यात चर पडलेली आहे. तसेच या रस्त्यावरती जागोजागी मोठ्या प्रमाणात खड्डे झाले असून पानमळेवाडीपासून अलीकडे 200 मीटर वरती पूर्ण रस्त्याची चाळण झालेली आहे. तरी या रस्त्याची दुरुस्ती कधी होणार असा प्रश्न या रस्त्याने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या मनात येत आहे. रोड रस्ता संबंधित अधिकारी व प्रशासन मोठा अपघात होण्याची वाट बघत आहेत का? या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी अशी अपेक्षा नागरिक करत आहेत. STAR ONE NEWS vartman, संपादक रोहन नाईक.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.